मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत संकष्टी चतुर्थीच्या व्रताचा प्रभाव. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. जर आपण ह्या संकष्टी चतुर्थीचा महिमा आणि हे श्री गणेश पुराणातील एवढे आपण दहा अध्याय जर ऐकू तर आपल्याला एक अष्टविनायक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर घर बसल्या सर्वांनी अष्टविनायकाच्या पुण्यफळाची प्राप्ती करून घ्यावी. आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, यशसाठी, आपल्या नवऱ्याच्या प्रगतीसाठी, यशसाठी, दीर्घायुसाठी, धन धान्य, कर्ज असेल तर कर्ज, व्यापारात लाभ होण्यासाठी आणि कर्ज दूर करण्यासाठी सर्व याच्यांवर गणपती बाप्पाची जर आपल्यावर कृपा राहिली तर आपल्याला अशक्य ते शक्य होतं. कारण गणपती बाप्पा सर्व संकटांचा नाश करणारे आहे आणि बुद्धीचे दाता आहे आणि सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पाडणारे आहे. जो कोणी गणपती बाप्पाच्या निस्त्या स्मरण करतो त्यांच्या पदकमलांचा, तरीसुद्धा सर्व विघ्न म्हणजे सर्व नवग्रह राशींच्या विघ्नांचा नाश होतो, असे या गणेश पुराणामध्ये सांगितलेले आहे. शालिनी भक्ती सागरवर गणेश सहस्रनामावली आलेली आहे. नर्मदा शिवपुराण महापुराण सुरू आहे. तर शिव नर्मदा पुराण पण साठ हजार करोड तीर्थांचे स्नान केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर शालिनी भक्ती सागरवर शिव नर्मदा महापुराण ऐकण्याचे करावे. नर्मदाला एकशे आठ फेरी मारण्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. आतापर्यंत वीस भाग शालिनी भक्ती सागरवर नर्मदा पुराणाचे आलेले आहे. तर नऊ पुराणं शालिनी भक्ती सागरवर अपलोड होऊन गेलेली आहे. तर नऊ पुराणांचा लाभ घ्यावा. पुढील नऊ पुराण अजून शालिनी भक्ती सागरवर येतील. तर सर्वांनी त्या चॅनलचा लाभ घ्यावा आणि श्रवण पठण करावे. पुराणे ऐकल्याने समस्त पापांचा नाशच होतो आणि आपल्याला कित्येक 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 वर्षापर्यंत आपल्याला स्वर्गलोकाची प्राप्ती होते. यमदूत आपल्याला हात लावत नाही. म्हणून थोडा वेळ काढून एक घंटा, अर्धा घंटा, एक मिनिट, एक क्षण पुराणांचे श्रवण पठण केल्याने आपल्या मनातल्या इच्छा कामना पूर्ण होतात, मुलांची प्रगती होते, यश, कीर्ती, मान सन्मान जो जिथे जातो तिथे त्याला सर्व कार्यांमध्ये यशच मिळते. माती उचलतील तर सोनं होईल, अशा या पुराणांचा भांडार शालिनी भक्ती सागरवर आहे. आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने श्री पवित्र गणेश पुराणातील संकष्टी चतुर्थीच्या महिमाचं वर्णन आणि गणेशाला दुर्वा का आवडतात असे महत्त्वाचा भाग आज चतुर्थी असल्यामुळे जर ऐकला तर आपल्याला एक अष्टविनायक केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, एक पाण्याची बाटली आहे, पाण्याचा ग्लास, दोन अगरबत्ती, दोन अगरबत्तीतली थोडी रक्षा त्या पाण्यात घालायची. ते पाणी आपल्या मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी प्यायला द्यायचं, घरात शिंपडायचं, आपल्या नवऱ्याला प्यायला द्यायचं, आपण स्वतः प्यायचं. जर डोक्यांपासून तर पायाच्या नखापर्यंत जिथे काही वेदना होत असेल, पेन होत असेल तरीसुद्धा गणपती बाप्पांचे नामस्मरण करून ते पाणी अमृत म्हणून प्राशन केल्याने सर्व रोगांचा नाश होतो आणि आपल्याला चांगलं आरोग्याचे आणि सुदृढ याने चांगलं बलवान आणि चांगलं शरीर आपलं होतं. अशा या पाण्याने खूप शंभर टक्के फरक पडतो. तर आता आपण संकष्टी चतुर्थीच्या महिमाचं वर्णन ऐकूया आणि पुढे गणेशाला दुर्वा का आवडतात ते पण ऐकूया. आणि गणेशाच्या नुसत्या एकवीस कोणत्या नावांचं स्मरण केलं तर आपल्या मुलांची प्रगती होते आणि गणेश सहस्त्र नाम जपल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते, तर ते पण आपण ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. या चॅनलला बी कोणी नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, कमेंट्स नक्की करा. जोपर्यंत तुम्ही कमेंट्स करणार नाही तोपर्यंत व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार नाही. लाईक, कमेंट्स, शेअर नक्की करत राहावे म्हणजे व्हिडिओ वारंवार तुमच्या पुढे येईल. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गणपतीला चांगले तामणामध्ये घेऊन घ्यायचे आणि गणपतीचा अथर्वशीर्ष करत करत अभिषेक करावा. ते पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यावे. मुलांची बुद्धीमध्ये जर वाढ करायची असेल, या जे मुलं मुके असतील, बहिरे असतील, पांगळे असतील, या त्यांची बुद्धी छोटी असेल, या त्यांना कोणत्याही कारणास्तव आजारी पडत असतील, जेवण वगैरे करत नसणार, भूक लागत नसणार, तर त्यांनी या गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून ते पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आणि ओम गजाननाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जो कोणी आपल्या घरामध्ये एकशे आठ वेळा गजाननाय नमः या मंत्राचा जप करतो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. मग शूरसेनाने इंद्राला म्हणाले, इंद्रदेवा, तुम्ही हे विमान वर कसं नेणार, त्यासाठी तुम्हाला मी काय मदत करू? आणि हे ऐकून इंद्र म्हणाला, हे राजा, तुझ्या राज्यातील एक जरी ब्राह्मण संकष्टी चतुर्थीचे व्रत करीत असेल ना, तो जर त्याच्या एका वर्षाच्या व्रताचे पुण्य जर त्याला द्यायला तयार असेल तर हे विमान वर उडू शकेल. त्यावर शूरसेन इंद्राला म्हणाला, संकष्टी व्रताची देवता कोण, या व्रताचे दान कसे करायचे ते मला सांगा. इंद्र म्हणाला, हे राजन, कृतवीर्य राजा व नारद मुनी यांच्यात हे व्रत महात्म्य संबंधीचा जो संवाद झाला तो तुला मी आता सांगतो ते ऐक. पूर्वी कृतवीर्य नावाचा महापराक्रमी, सदाचार संपन्न आणि धर्मपरायण असा एक राजा होता. या पृथ्वीवर राज्य करीत होते. त्याच्या राणीचे नाव होते सुगंधा. त्याच्याकडे खूप संपत्ती होती, सुखात लोळत होता. तो राजा एवढे असूनही पोटी पुत्री नसल्याने तो दुःखी होता. शेवटी त्याने आपल्या प्रधानांकडे सर्व राज्य सोपवून त्याला न्यायाने राज्यकारभार व प्रजेचे पालन करण्यास सांगितले आणि कृतवर्य त्याची पत्नी दोघेही जंगलात तप करण्यासाठी निघून गेले. वनात झाडाची गळलेली पाने व हवा खाऊन तो अतिशय क्रुद्ध झाला. त्या दोघांची ही अवस्था बघून नारद पितृ पितृलोकात कृतवर्य राजाच्या पित्रांच्या म्हणजे पित्याच्या घरी भेट घेण्यास गेले आणि त्यांना भेटून नारद म्हणाले, तुझा मुलगा व सून पुत्रप्राप्तीसाठी झिजून गेले आहेत. आज मरतील की उद्या मरतील अशा त्यांची अवस्था झाली आहे, पण त्यांना मुलगा झाल्यावर मात्र त्यांचा जीव वाचणार आहे. इतके सांगून नारद पितृलोकातून परत जात असताना भुशुंडी ऋषीच्या माता पिता आणि इतर परिवार नरका नरकात अत्यंत असह्य अशा यमयातना भोगीत आहेत त्यांना असे दिसले. त्यांनी भुशुंडीकडे येऊन त्यांना त्यांच्या आईवडिलांना वर्तमान सांगितला. हे ऐकून भुशुंडीस खूप वाईट वाटले. क्षणभर ते डोळे मिटून विचार करीत बसला. त्याने डोळे उघडले. उदक घेऊन संकष्टी चतुर्थीच्या पुण्याचे एक दिवसाचे व्रत दिवसाचे फळ देण्याचा संकल्प करून ते उदक श्री गणेशाच्या हातावर सोडले व प्रार्थना केली, हे देवा गणेशा, मी तुझे संकष्टी व्रत मोठ्या निष्ठेने केले आहे. त्याचे फळ मला द्यायचे असेल तर माझ्या मातापित्र्यांच्या कुंभीपाकांमध्ये असलेल्या भुशुंडीच्या पूर्वजांचा उद्धार करा. आता संकल्प बोलून भुशुंडीने श्री गणेशाच्या हातावर जलप्राशन केले. मात्र भुशुंडी सर्व पूर्वज उद्धार होऊन स्वर्गलोकी गेले. यावर इंद्र शूरसेनाला म्हणाला, एक दिवसाच्या संकष्टी चतुर्थी व्रताचे हे फल आहे. एका दिवसाचे जर एवढे फल आहे, पण ज्याने आजन्म जर संकष्टी चतुर्थीचे व्रत केले असेल त्याच्या पुण्याईने हे विमान सहज आकाशात उडू शकेल. इंद्र पुढे म्हणाला, शूरसेना, अरण्यात कृतवीर्य राजा व त्याची पत्नी कृश होऊन मरणाच्या वाटेला लागल्या आहेत. त्यांच्या कथा पुढे अशा आहेत की ह्या कथा ऐका. नारदाने कृतवीर्याच्या पित्याला त्याच्या मुलांची व सुनेची हकीकत सांगितल्यावर कृतवीर्याचा पिता ब्रह्मदेवाकडे गेला. त्याने ब्रह्मदेवाला विचारले की माझा मुलगा एवढा ईश्वर भक्त असून त्याला संतान प्राप्ती का नाही? त्यावर ब्रह्मदेव म्हणाला, तुझा पुत्र हा पूर्वजन्मी अत्यंतच होता. त्याचे नाव साम असे होते. एकदा त्याने द्रव्याच्या लोभाने वाटसरूंना मारून त्याच्याजवळील संपत्ती घेऊन त्याचे प्रेते एका गुहेत लपवून ठेवले. त्या दिवशी माघ कृष्ण चतुर्थी होती व सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याच्या या कृत्याने त्याला उपास घडला होता. तो चंद्रोदयाच्या वेळी घरी आला. आपल्या मुलाला गणेशाला तो हाका मारू लागला, गणेशा गणेशा गणेशा. गणेश आला. मग दोघांनाही चंद्रदर्शन घेऊन भोजन घेतले. तेव्हा त्याला न कळतच चतुर्थीचा उपास घडून व पुण्यप्राप्ती झाली. त्याच पुण्याने याला स्वर्गाची प्राप्ती झाली. जो कोणी तीन वेळा श्री गणेशा श्री गणेशा श्री गणेशा असं सुद्धा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्रवण पठण करतो तरी पण त्याला स्वर्गाची प्राप्ती होते असे सांगितले. मग त्याने ज्यावेळी त्याची पुण्याई संपली, ज्या वेळेस त्याला स्वर्गाची प्राप्ती तीन वेळा हाका मारल्याने झाली, पण ज्या वेळेस त्याची पुण्याई संपूर्ण संपून गेली, ज्यावेळी त्याची पुण्याई संपली तेव्हा त्याचा तो पुत्र म्हणजेच कृतवर्य हा राजकुलात जन्माला आला होता. परंतु त्याने पूर्वी ब्रह्महत्या केली असल्याने त्यास पुत्र संतान नाही. त्याने जर संकष्टी चतुर्थीचे व्रताचे पालन केले तर त्याला पूर्वजन्माच्या पापांचा नाश होईल. जो कोणी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश पुराणांच्या कथांचे श्रवण पठण करतो तर त्याच्या पूर्वजन्मांच्या पापांचा नाश होतो आणि त्याला पुत्र सुद्धा होईल. जो कोणी पूर्वजन्मीच्या पापांच्या नाशासाठी जर गणेश पुराण ऐकले, ज्याला संतान प्राप्ती नाही त्याला संतानाची प्राप्ती होते. ज्यावेळी वद्य चतुर्थी म्हणजेच मंगळवारी जर चतुर्थी आली त्या दिवशी शुभमुहूर्त पाहून व्रतास आरंभ करावा, दंतधावन करावे, एकवीस वेळा स्नान करून श्री गणेशाच्या मंत्रांचा जप करावा. तर म्हण गणेशाच्या एकवीस नावांचा नुसता जप केला म्हणजे गणेश सहस्रनामावलीचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तर गणेशाचे एकवीस नावं कोणते आहेत? सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, बिकट, विघ्न विनाशक, विनायक, धूम्रकेतू, भालचंद्र, गणाध्यक्ष, गजानन, गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, श्रीप्रसादन, अमोघसिद्धी, अमित, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमंगल, बीज, आशापूरक, वरद, शिव, कश्यपनंद, वाचसिद्धी, डोंडी विनायक, दुर्वा विनायक, चंडी विनायक, देहली गणपती नमो नमः. दुर्वा, तीळ, शमीपत्र घेऊन गणपतीच्या या एकवीस नावांचं स्मरण केल्याने एक हजार गणपतीचे नाव जपल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. म्हणून गणपतीच्या जवळ जर तुम्ही गणेशाला दुर्वा शमीपत्रांनी जर पूजा केली, शमीपत्र हे गणेशाला खूप प्रिय आहे आणि सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी गणेशाला एक शमीचे पान जो वाहतो त्याला कोट्यवधी पुण्यफळाची प्राप्ती होते. आणि जो कोणी या एकवीस नावांचं पठण करतो त्याला गणेशाचे एक हजार नावांचं श्रवण पठण केल्याने त्याला एक हजार नावांचा जप केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. सर्वात पॉवरफुल मंत्र म्हणजे सुमुखाय नमः, ओम गजाननाय नमः, ओम सिद्धिविनायकाय नमः, ओम आदिदेवाय नमः, ओम गणेश्वराय नमः, प्रथम प्रणेश्वराय नमः, प्रथम परमेश्वराय नमः. एका पायाच्या एका अंगठ्यावर उभे राहून गणपतीच्या कोणताही आवडतं एक मंत्र घेऊन घेतला, ओम गम गणपतये नमः, एक लाख वेळा जर जप केल्या तर त्याला सर्व सिद्धी प्राप्ती होतात असे सांगितले. मग त्यांनी गणेशाच्या मंत्रांचा जप केला आणि मग जप करावा, मौन स्वीकारून उपास करावा. संध्याकाळी पुनश्च अंगाला तीळ लावावी अथवा आवळ्याचा कलक लावावा आणि स्नान करावे. तीळ आणि आवळ्याचा रस लावून जर स्नान केले तर सर्व पापांचा नाश होतो आणि सर्व विघ्नांचा नाश होतो. दोन घटकापर्यंत एकाक्षर किंवा षडाक्षर मंत्राचा जप करावा. जप झाल्यावर मोदक, घारगे, करंजा, तिळाचे लाडू वगैरे पदार्थाचा गणेशाला नैवेद्य दाखवून उत्तम फळे, तांबुलाचा उपचार समर्पण करावे. फुले, एकवीस दुर्वा वाहून एकवीस नावांचं स्मरण करावं. आरती ओवाळावी. चंद्रदर्शनानंतर चंद्राला अतिथी मानून त्याची पूजा करून त्याला अर्घ्य अर्पण करावं. गणेशाला महानैवेद्य दाखवून तोच नैवेद्य चंद्राला अर्पण करावा. ऐपतीप्रमाणे ब्राह्मण भोजन घालावे. श्री गणेशाची कथा श्रवण करून आपण उपवास घडवावा. रात्री गजाननाचे भजन कीर्तन करावे.
याप्रमाणे नियमाचे एक वर्षभर जो संकष्टी चतुर्थीचे व्रत करेल त्याला पुत्र संतती होईल. श्रावणात लाडू, भाद्रपदात दही, अश्विनात पाणी न पिता, कार्तिकात दूध, मार्गशीर्षात निराहार, पौष महिन्यात गोमूत्रपान, माघात तीळ, फाल्गुनात तूप साखर, चैत्रात पंचगव्य, वैशाखात दुर्वाची रस, ज्येष्ठात तूप, आषाढात मध याप्रमाणे एक एक महिन्यात एक एक पदार्थांचे सेवन करावे, त्याला सर्व सिद्धी प्राप्त होते. हे व्रत सांगितल्यावर ब्रह्मदेवाने मंगळवारीच चतुर्थी आली आणि मंगळवारीच त्याने लगेच संकष्टी चतुर्थी धरण्याचे प्रारंभ केला. वर्षातून जेवढ्या बी मंगळती चतुर्थी येतात, मंगळती आणि मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी केल्याने एका वर्षभराच्या चतुर्थीचे पुण्यफळाची प्राप्ती होते. म्हणून या चतुर्थीला मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीस अंगारिका चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. म्हणून जर वर्षभर आपल्याला प्रत्येक महिन्याची चतुर्थी करण्यात नाही आली, पण दर मंगळवारी येणारी चतुर्थी जर आपण केली तर वर्षाच्या बारा चतुर्थी केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होते. गणपतीला मोदक खूप प्रिय आहे, म्हणून गणपतीला मोदक अर्पण करावे, लाडू अर्पण करावे. याच्याने गणपती बाप्पा प्रसन्न होऊन आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करतात. मग ब्रह्मदेव म्हणाले, पूर्वी अवंती नगरामध्ये भारद्वाज नावाचा एक महान तपस्वी राहत होता. तो अग्निहोत्राचे पालन करून विद्यार्थ्यांना वेदविद्या शिकवीत असे. एके दिवशी असे एके दिवशी तो शिप्रा नदीवर स्नान करता गेला. शिप्रेत जलक्रीडा करत असलेल्या एका अप्सराला पाहून तो कामातूर झाला. त्याचे वीर्य खलन झाले. ते वीर्य पृथ्वीने आपल्या उदरात घेतले व त्यापासून जास्वंदीच्या फुलाप्रमाणे तांबड्या रंगाचा एक पुत्र उत्पन्न झाला. तो हळूहळू वाढू लागला. तो सात वर्षाचा झाला तेव्हा त्याने पृथ्वीला विचारले की मी तर इतरांप्रमाणे असून माझा रंग इतका लाल कसा काय आहे? तेव्हा पृथ्वीने त्याला सर्व जन्मवृत्तांत सांगितला. तिला आपल्या पित्याकडे घेऊन जाण्यास सांगितले. पृथ्वी त्याला घेऊन भारद्वाजाजवळ आली. पृथ्वीजवळचा मुलगा आपलाच आहे हे त्याने ओळखले. त्याला जवळ घेतली, मिठी मारली, त्याचा स्वीकार केला. थोड्याच दिवसात त्याची मुंज घेऊन वेद अध्ययन करायला लावले. श्री गणेशाच्या मंत्रांचा उपदेश केला. ओम गम गणपतये नमः या मंत्राचा उपदेश केला, अनुष्ठान केला या मंत्राचे आणि अनुष्ठान करण्याची आज्ञा केली. पित्याच्या आज्ञाप्रमाणे त्या पृथ्वी प्र पृथ्वी पुत्रा पुत्राने नर्मदीच्या नर्मदाच्या तटावर जाऊन एक हजार वर्षापर्यंत श्री गणेशाची तपश्चर्या केली. त्यानंतर माघ महिना आला आणि माघ महिन्यात शुद्ध चतुर्थीच्या दिवशी म्हणजे प्रत्यक्ष श्री गणेश त्याच्या समोर प्रकट झाला. जो कोणी श्रद्धेने विश्वासाने गणेश पुराणांच्या या गणेशाच्या कथा जर श्रवण करतो त्याला स्वप्नात गणपती बाप्पा दर्शन जरूर देतात, एवढं श्रद्धा आणि विश्वासाने सांगते. मग त्याच्या समोर साक्षात गणपती प्रकट झाला. त्यावर तो पृथ्वीपुत्र म्हणाला, मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करण्याची इच्छा नाही, माझे नाव त्रिभुवनात प्रसिद्ध राहावे. तसेच ज्या चतुर्थीच्या दिवशी कोणतीही चतुर्थी असो, ज्या चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही मला प्रसन्न झालात तर माघ महिन्यामध्ये शुद्ध चतुर्थीचे सर्वांचे कल्याणकारी हो असा वर मला द्या. जो कोणी कोणत्याही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अंगारिका चतुर्थीचे महात्म्य, दुर्वाचे महात्म्य या गणेशाच्या या नावांच्या श्रवण पठण करेल त्याला दीर्घायुष्याची प्राप्ती, धन, यश, कीर्ती, आयु, जो जिथे जाईल तिथे यश कीर्ती प्राप्ती होईल आणि सर्व कामांमध्ये त्याला म्हणजे कुसर्व्या कामांमध्ये निपुण राहो असा आशीर्वाद दो असे त्याने सांगितले. मग त्यावर श्री गणेश म्हणाले, तुला देवासमेत अमृतपान करण्यास मिळेल, तू मंगल अशा नावाने प्रसिद्ध होईल. जो कोणी आपल्या घरामध्ये ओम मंगलाय नमः या मंत्राचा सकाळ संध्याकाळ जर जप करेल त्याचे सर्व कार्य मंगलमय होईल, आनंदमय होईल, सर्व इच्छा आणि सर्व वातावरण आनंदित होईल, सर्व घरातील निगेटिव्ह ऊर्जा, ग्रहदोष, वास्तुदोष जे काही दोष असतील घरातील दूर होतील. ओम मंगलाय नमः या मंत्राचा जप करावा म्हणून तू मंगल अशा नावाने प्रसिद्ध होशील. तुझा रंग अग्निसारखा लाल आहे म्हणून तुला अंगारिका या नावाने प्रसिद्ध होशील. अंगारिकाय नमः या मंत्राचा जो कोणी जप करतो, जो कोणी ओम अंगारिकाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा सुद्धा जप करेल तरी सुद्धा त्याला सर्व सिद्धी प्राप्ती होईल, धनाची प्राप्ती होईल. आणि तुझा जन्म पृथ्वीच्या पोटी झाला म्हणून तुला भौम असे नाव म्हणतील, म्हणून भौमाय नमः या मंत्राचा सुद्धा सदोसदी जप करावा एकशे आठ वेळा. असे म्हणून श्री गणेशा गणेश स्वतः अंतर्धान झाले, कारण की स्वतः गणेशाने या ह्या तीन मंत्र दिलेले आहेत, त्याला साक्षात प्रसन्न झालेला होता गणपती बाप्पांनी. त्याला तीन मंत्र कोणते कोणते दिले जपायला? ओम मंगलाय नमः, ओम अंगारिकाय नमः, ओम भौमाय नमः. या तिघी मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करून ते पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यावे. याच्याने आपले मुलं खूप बुद्धीमध्ये हुशार होतील, कीर्ती होईल, त्यांच्या चेहऱ्यावर एकदम तेज येईल, त्या जिकडे जातील तिकडे त्यांना यश, कीर्ती, मान, सन्मानच वाढेल. असे म्हणून श्री गणेश अंतर्धान झाले. नंतर त्या पृथ्वीसूत मंगलाने तेथे दशभुजा गणपतीचे मंदिर बांधले आणि त्या ठिकाणाचे नाव गणेशाचे मंगलमूर्ती नमो नमः असे नाव ठेवले. म्हणून मंगलमूर्ती नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. श्री गणेशाच्या वरामुळे मंगल गजानन चरणी लीन झाला. सोमवारी येणाऱ्या चतुर्थीस गणेश प्रसन्न झाला म्हणून सोमवती चतुर्थीचे महात्म्य थोर झाले. भौमाचे नाव अंगारिका आहे म्हणून भौमा या नमः या मंत्राचा प्रसिद्ध झाला म्हणून अंगारिका असे नाव पडले. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीस अंगारिका चतुर्थी असे म्हणतात. पारणेच्या पश्चिमेस चिंतामणी गणेशाचे चिंतामणी क्षेत्र आहे म्हणून ज्या कोणी या कथा ऐकेल त्याला अष्टविनायक मधील चिंतामणी अष्टविनायकाचे पुण्यफळाची प्राप्ती होईल असे गणेशाने सांगितले की जो कोणी या कथा गणेश पुराणातील श्रवण पठण करेल त्याला चिंतामणी अष्टविनायकाची पुण्यफळाची प्राप्ती होईल. मग एकदा कृतीवर्याने गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय का असतात याचे कारण मला सांगावे असा प्रश्न ब्रह्मदेवाला केला. ब्रह्मदेव म्हणाले, दक्षिणेत जाम नावाचे एक शहर होते. त्या शहरामध्ये एक क्षत्रिय राहत होता. तो अतिशय गुणी व श्रीमंत होता. त्याचे नाव सुलभ. त्याच्या पत्नीचे नाव होते समुद्रा व ती धर्मपरायण महान पतिव्रता होती. तिने आपल्या पतीचे मन जिंकले होते. एके दिवशी त्याच्याकडे फाटके मलिन वस्त्र धारण केलेला दरिद्र ब्राह्मण भिक्षा मागायला आला. मधुसूदन त्याचे नाव होते. त्या ब्राह्मणाला वाटले सुलभ आपल्याला बघून हसतो म्हणून त्याने रागाच्या भरात त्याला शाप दिला की तू बैल होशील आणि लोक तुला नांगराला जोडून भरपूर कष्ट करून घेतील. ब्राह्मणाची ती शापवाणी ऐकून समुद्रा फार दुःखी झाली. आपल्या पतीचा काहीच गुन्हा नसताना त्याला शाप दिला म्हणून चिडून समुद्राने त्या अतिथी ब्राह्मणाला शाप दिला.
आणि मूर्ख माणसा, तू माझ्या पतीला काहीही अपराध नसताना शाप दिलास. मी तुला शाप देते की तू सर्व प्राण्यात मूर्ख असा गाढव होशील. आज समुद्राचा शाप ऐकून तो ब्राह्मण जास्त संतप्त झाला. एका स्त्रीने ब्राह्मणास शाप द्यावा याचे वैषम्य वाटून त्याने समुद्रेला शाप दिला. तू स्त्री असून ब्राह्मणास शाप दिला म्हणून तू दारिद्री अमंगल अशी चांडाळीण होशील. बरेच दिवस गेले. शापामुळे सुलभ बैल झाला, नर मधुसूदन झाला, गाढव समुद्रेस चांडाळ योनी प्राप्त झाली. पावसाळ्यात काय झाले, एके दिवशी ती चांडाळीण फिरत फिरत गावाच्या दक्षिणेस असलेल्या गणेशाच्या मंदिराजवळ आली. त्या दिवशी भाद्रपद महिन्यातील चतुर्थी असल्याने मंदिरात खूप मोठा उत्सव होता. चांडाळींने एका निवाऱ्याची म्हणजे चांगली जागा पाहिली आणि मंदिराजवळ शोधली व त्या ठिकाणी शेक घेण्यासाठी तिने लाकडे गवत गोळा केली. लाकडे पेटवण्यासाठी विस्तव पेटवला. तेव्हा ती विस्तवावर फुंकर मारत असताना दुर्वेचा एक अंकुर वाऱ्याने उडाला आणि तो दुर्वाचा अंकुर गणेशाच्या मूर्तीजवळ जाऊन पडला. तितक्यात त्या ठिकाणी तो शापित गाढव पण आला, शापित बैल पण आला. तेथे त्यांनी गोळा केलेली हरळी खायला सुरुवात केली. ती कोणी खायची हरळी यात त्यांचा तिघांचा वादविवाद सुरू झाला. दोघेही एकमेकास लाता मारू लागले. बैल गाढवाला शिंगे मारू लागला तर गाढव लाता मारू लागला. असा दोघांचा धिंगाणा चालत असताना त्यांच्या तोंडातील हरळीची जी दुर्वा होती ती गणेशाच्या मस्तकावर जाऊन पडली भांडण करता करता. त्यामुळे गणेशाला फार आनंद झाला की भांडण करता करता एक दुर्वाचा अंकुर माझ्याजवळ येऊन पडला. रात्र झाल्यावर देवळात सामसूम झाली. हाडाणीला आता भूक लागली. काहीतरी खायला मिळेल या आशेने कोणासही न कळता ती देवळात गेली आणि भक्तांनी देवाला अर्पण केलेले खाद्यपदार्थ ती चांडाळीण खाऊ लागली. तिच्या पाठोपाठ गाढव पण तेथे आला, बैल पण तेथे आला. मंदिरात तिघ जण तेथे आली आणि ती म गणपतीला जे प पाद्य जे पूजा पाद्य जे समर्पित केलेले होते फल फ्रूट ते भक्षण करू लागले. त्यांची गडबड बघून मंदिरात झोपलेले लोक जागे झाले. त्यांनी तिघांना पकडून चांगले मारले. ते तिघही मंदिराच्या बाहेर वेदनेने विव्हळत होते. तशाच अवस्थेत त्यांनी मंदिराला एक प्रदक्षिणा घातली. श्री गणेशाची मूर्ती या अभि अपवित्र प्राण्यामुळे विटाळली म्हणून त्यांनी पहिली पूजेचे विसर्जन करून दुसरी पूजा केली. अर्धमेल्या अवस्थेत असलेल्या त्या तिघांना पाहून गणेशाला त्यांची दया आली. त्याच्यामुळे आपणास दोनदा पूजा मिळाली. त्या तिघांमुळे गणपतीला <coughs> सॉरी त्या तिघांना असं वाटले की गणपतीला असे वाटले की या तिघांमुळे आपल्याला दोनदा पूजा मिळा मिळाली म्हणून गणपती भगवान खूप प्रसन्न झाले. हे लक्षात घेऊन त्या तिघांचा उद्धार करावा असे गणेशाने मनात योजले. गणेशाला त्यांना विमानातून गणेश लोकी नेण्याची आज्ञा केली, आपल्या दूतांना केली. तेव्हा ते गणेश दूत त्या तिघांना विमानातून नेत आहेत हे पाहिल्यावर मंदिरातील भक्तांना त्या तिघांना गणेश लोकी नेण्याचे कारण काय असा प्रश्न दूतांना विचारला. तेव्हा ते म्हणाले, या तिघांनी कोणते असे पुण्याचे काम केले होते की या तिघांना गणेश लोकी घेऊन जाण्यासाठी गणेश लोकातून विमान आली, ते आम्हाला सांगा. ते पुण्य आम्ही सुद्धा करू, गणेशाला आम्ही पण संतुष्ट करून आमचा बी जीवन मोक्ष प्राप्ती करू. मग गणेशाने गणेशाचे जे दूत होते त्यांनी त्याला म्हणाले, त्या लोकांना एकदा नारद इंद्राला भेटावयास स्वर्गात गेला असता दुर्वाचे काय महात्म्य आहे असे इंद्राने त्याला विचारले. तेव्हा नारद एक कथा सांगू लागले. आता ती कथा ऐका. पूर्वी कौंडिन्य नावाचा एक ऋषी होता. स्थावर नगराजवळ राहत होता. त्याच्या आश्रमाशेजारी मोठे सरोवर होते. त्या सरोवराकाठी कौंडिन्य ऋषींनी श्री गणेशाच्या मातीची मूर्तीची स्थापना केली होती. मूर्तीला रोज दुर्वा वाहून तिची पूजा करू लागले. तेव्हा त्याची पत्नी आश्रया म्हणाली, श्री गणेशाला दुर्वा का आवडतात हो, असा प्रश्न केला. त्यावर कौंडिन्य ऋषी दुर्वाचे महात्म्य सांगू लागले. फार पूर्वी यमाने खूप मोठा उत्सव केला होता. आपल्या यमलोकात खूप मोठा उत्सव साजरा केला. त्या ठिकाणी तिलोत्तमा अप्सरा नृत्य करीत होती. तिचे नृत्य पाहून यम तिच्यावर लुब्ध झाला. तेव्हा यमाच्या तेजापासून तिलोत्तमेला एक राक्षस पुत्र उत्पन्न झाला. तो आपल्या डोळ्यातील अग्नीने धरती जाळू लागला. यमलोकातील सर्व जीव भयभीत होऊ लागले. भगवान विष्णूकडे गेले. विष्णूची स्तुती करू लागले. त्यावेळी विष्णूने त्या राक्षसांचा वध श्री गणेशाच्या हातूनच होणार आहे, तेव्हा श्री गजाननाकडे तुम्ही जा असे सांगितले. मग विष्णूसह सर्व जीव गणेशाकडे आले. ते त्यांची स्तुती करू लागले. तेव्हा गणेशाने बालक रूप धारण केले. ते म्हणाले, अन अनलासुराला कसं मारायचं ते मी सांगतो तुम्हाला. तेवढ्यात अनलासुराला दहा दिशा जाळत जाळत तेथे आला. तेव्हा त्या सगळ्यांनी तेथून पलायन केले. बाल गणेश मात्र हास्यवदनेने अनलासुराकडे, त्या राक्षसाकडे पाहत न भीता तेथेच थांबला. कौंडिन्य ऋषी पुढे सांगू लागले, जेव्हा अनलासूर गणेशाजवळ आला तेव्हा त्याच्या नेत्रातील अग्नीने समुद्र कोरडा पडला, पृथ्वी डळमळू लागली. तेव्हा बाल गणेशाने अनलासुराला गिळून टाकले. त्यामुळे गणपतीच्या स्वर्गाची आग होऊ लागली. त्यावर शीतल काहीतरी लावायला पाहिजे म्हणून सर्व देव धावले. बाल गणेशाच्या शरीराची आग कमी होण्यासाठी त्याच्या मस्तकावरील चंद्राची स्थापना केली, म्हणून त्याला भालचंद्र असे नाव पडले. जो कोणी आपल्या घरात भालचंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करतो त्याच्यावर गणपतीची कृपा प्राप्त होते. ब्रह्मदेवाने गणेशाला सिद्धी आणि बुद्धी या नावाच्या आपल्या दोन कन्या अर्पण केल्या. त्या पंख्याने वारा घालू लागल्या. विष्णूने आपल्या हातातील कमळ त्याला दिले. त्याला म्हणून गणेशाला पद्यपाणी असे म्हणू लागले. जो कोणी रिद्धी सिद्धी नमः या मंत्राचा आपल्या घरात एकशे आठ वेळा जप करतो त्याला सर्व रिद्धी सिद्धी प्राप्त होते. जो कोणी पद्यपानीय नमः या मंत्राचा आपल्या घरात एकशे आठ वेळा जप करतो त्याला गणपतीचा सर्वाधिक आशीर्वाद प्राप्त होतो. तरीही जो विष्णूने चक कमळ दिले म्हणून त्याला पद्यपाणी असे नाव म्हटले. वरुणाने उदकाचा अभिषेक केला म्हणून त्याचा दाह शांत झाला नाही. शंकराने सहस्र मस्तक असलेला आपला नाग गळ्यातील गणपतीला अर्पण केला म्हणून त्याला व्यालब्धर असे नाव पडले गणपतीला. ओम व्यालब्धराय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा आपल्या घरात जप करू शकता. शेवटी अठ्ठ्याऐंशी सहस्र मुनींनी सह म्हणजे अठ्ठ्याऐंशी सहस्र मुनींनी हजार अठ्ठ्याऐंशी हजार सहस्र मुनींनी एकवीस दुर्वाची एक एक जोडी करून गणेशाला अर्पण केली.
तेव्हा कुठे गणेशाचा देह शांत झाला. म्हणून गणेश म्हणाला, अनेक उपाय करून माझा देह, माझे शरीर शांत झाले नाही, परंतु मला दाह दुर्वांनी शांत केला, या ऋषीमुनींनी शांत केला. म्हणून आजपासून मला अत्यंत दुर्वा खूप प्रिय राहील. जो कोणी मला दुर्वा एक सुद्धा दुर्वा अर्पण करेल त्याला अश्वमेघ यज्ञाचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. एवढे बोलून बाल गणेश रूप गुप गुप्त झाले. तेव्हापासून अनलासुराचा प्रशमन केला आणि म्हणून गणेशाला काल नल प्रशमना असे नाव पडले. म्हणून काल नल प्रशमनाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकता. म्हणून काल नल प्रशमन असे नाव पडाले आणि त्या ठिकाणी एक सुंदर देवालय बांधून श्री गणेशाची मूर्तीची स्थापना केली. तेव्हापासून त्याला विघ्नहराय नमः असे नाव रूढ झाले. म्हणून जो कोणी आपल्या घरात विघ्नहराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करेल तरी त्याचे सर्व विघ्न, सर्व संकट, दारिद्र्य दूर होऊन गणपती बाप्पाचा अखंड आशीर्वाद राहील. जो कोणी हे गणेश पुराणांचे दहा अध्यायांचे श्रवण पठण करेल त्याला खूप पुण्यफळाची प्राप्ती होईल. तुमचं सुद्धा दर्शन, तुम्हाला सुद्धा कोणी स्पर्श करेल तरी सुद्धा त्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि तुमचे घर एक तीर्थ समान पवित्र होईल. मुख हे पावन पतित पावन होऊन जाईल असे या गणेश पुराणामध्ये सांगितले. जो जो खूप खूप भाग्यवान आहे त्यालाच गणेश पुराण ऐकायला मिळतं, श्रवण करायला मिळतं. ज्याच्या जन्मी सर्व ज्याच्या जन्मी अठरा पुराणांपेक्षा सुद्धा सर्वात श्रेष्ठ गणेश पुराण सांगितलं गेलेलं आहे. ज्याच्या जन्मी खूप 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 काही जन्माचं पुण्य असेल त्यालाच गणेश पुराणाच्या कथा श्रवण पठण करायला मिळेल. सहजासहजी या कथा कोणालाच मिळणार नाही. म्हणून या गणेश पुराणांचे श्रवण पठण करावे, दुःख दारिद्र्य दूर करावे, धनधान्याचा साठा करून घ्यावा, आपल्या मुलाबाळांची प्रगती करावी, यश कीर्ती मान सन्मान वाढवावा. म्हणून या गणेशाच्या कथा श्रवण पठण करा. जास्तीत जास्त जणांना शेअर करणार तरी सुद्धा ते पुण्य तुम्हालाच मिळेल. म्हणून शेअर करायला विसरू नका. चॅनलला कोणी नवीन आलं असेल तर लाल बटन बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. काही जणांच्या कमेंट्स येतात की ताई तुमची लिंक माझ्यापर्यंत आली नाही, तुमचा हा व्हिडिओ माझ्यापर्यंत आला नाही. तर तुम्ही सबस्क्राईब केलं, वारंवार सबस्क्राईब करायची जरूरत नाही आहे. एकच वेळा लाल बटन सबस्क्राईब करावं, ऑलवर क्लिक करून घ्यावा, कमेंट्स रोज करावी, लाईक रोज करावा, म्हणजे व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज पोहोचेल. तर अशा पद्धतीने केला असेल तर माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज आणि समोर येईल. कमेंट्स केल्यानेच तुमच्या समोर येईल. जोपर्यंत तुम्ही कमेंट्स करणार नाही व्हिडिओ सो सोबत येणार नाही, समोर दिसणार नाही. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करावा, माझा आत्मविश्वास वाढवावा. कमेंट्स बॉक्समध्ये जय श्री गणेशा, आपल्या गावाचं नाव कुठून कोणत्या गावातून बोलत आहे, नाही तर हर हर महादेव, जय श्री गणेशाय नमः, ओम वेलाब्धराय नमः, पद्यपानीय नमः, ओम गजाननाय नमः, ओम सुमुखाय नमः, ओम मंगलाय नमः. खूप काही मंत्र मी तुम्हाला आज सांगितले आहे. तर कोणत्याही एका मंत्राचं नाव सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये केलं तरी सुद्धा.